समोर सांगतोय, तुम्ही ती दुसरी अधिसूचना काढून देवाची रुळी फुरसुंगी नगर परिषद जाहीर केली की तुमच्या मतदानात पाऊस पडेल, पाऊस मतांचा. बरोबर की नाही? बरोबर की नाही? बारामतीच्या 29 जिरायती गावांना आता मी मंत्री होतो, थोडीफार बुद्धी असल्यामुळे एक चांगली कल्पना मला सुचली. आजही त्या 29 गावांना दादांच्या मतदारसंघातील अडचण आहे. खरं म्हटलं त्या अधिकाऱ्यांची कामं होती त्या काळात, याचा विचार करून मार्ग काढा. नीरा नदी आपली भीमेला मिळते कुठे? उजनीच्या खाली. कितीही कहार दुष्काळ असला तरी भाटघर नीरा देवघर आणि वीर मधून कमीत कमी 25 TMC पाणी वाया जाते, भीमेला मिळते आणि भीमेतून कर्नाटकात जाते. आणि म्हणून या 29 गावासाठी कोणत्याही बॅरेजवरून आपण नीरा नदीतून पाण्याचं पुनर्नियोजन करून 2-3 TMC जरी पाणी उचललं आणि ते कऱ्यामध्ये टाकलं आणि करा भरून ठेवली 10-12 किलोमीटर, दोन्ही बाजूला विहिरी चार्ज होतील आणि शेतकऱ्यांचं बागायत होईल. एखाद्या ठिकाणी उपसा सिंचन करून उंच ठिकाणी जसं आता शिंदवलीला आपलं डिस्ट्रीब्युशन चेंबर आहे तशा चेंबरमध्ये पाणी टाकलं तर 29 गावांना ग्रॅव्हिटीने पाणी मिळेल, दुष्काळ कायमचा संपेल. आणि म्हणून ही योजना देखील मी मागणी केली की अधिकाऱ्यांना सांगून ती प्रस्तावित करावी. भोर तालुक्यामध्ये 1993 साली उतरोली गाव आहे, माझंच मूळ गाव आहे शिवतरेंचं, त्या उतरोलीला 750 एकर MIDC शिक्के पडले. आज तगायत भूसंपादन नाही, काही नाही, काही नाही. 2009 साली प्रचाराच्या सभेत सांगितलं गेलं होतं की प्रचार संपला, निवडून आलो की लगेच आम्ही ह्या MIDCचं काम सुरू करू आणि चांगले प्रकल्प देऊ. आज तगायत काही झालं नाही. भोरच्या मंडळींसाठी जशा 3 उपसा सिंचन योजना, तशी ही MIDC तिथल्या रोजगारासाठी खूप महत्वाची आहे. शेतकरी सांगतायत आम्ही जमीन देतोय, डिक्लेअर करा आणि उद्योग आणा. निश्चितपणे त्या बाबतीत देखील निर्णय हा घेतला जाईल. संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत जेजुरी देवस्थान, मला माहित नाही अनेकांच्या सत्ता आल्याने गेल्या. राज्यातली पंढरपूर असेल, शिर्डी असेल, शेगाव असेल, सगळ्या मोठमोठ्या देवस्थानांना 200-200 400-400 कोटी निधी देऊन त्यांचा विकास केला गेला. परंतु या संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या खंडोबा मल्हारी मार्तंडला वंचित होते ते. आणि मग 2018 साली देवेंद्र फडणवीसांना मी विकास आराखडा दिला 349 कोटीचा. आणि मला आनंद वाटतो सांगायला, महाविकास आघाडीच्या काळात नाही झालं.